नमस्कार, अजून एक व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे आळूच्या पानाच्या वड्या. मी 9 ते 10 पानं एक कट करून घेतलेले आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते 2 वाट्या बेसन, कारण की माझ्याकडं खूप पानं होते म्हणून म्हटलं याचं काय करायचं, तर मग आपण म्हणलं आता वेगळ्या प्रकारे मी वड्या करून करून बघते याच्या. तर हे बघा, याच्यामध्ये टाकला मी ओवा. म्हणजे मी अशा प्रकारे वड्या कधीच बनवल्या नव्हत्या, आज मी पहिल्यांदाच बनवते अशा. आणि अशा ओवा ते टाकून हे बघा मी त्याच्यामध्ये तीळ पण टाकते आणि चवीनुसार मीठ आणि मी हिरवी मिरची आणि लसण आणि जिरे याची पेस्ट करून घेतली होती, ती पेस्ट पण टाकते मी त्याच्यामध्ये, कारण की हिरव्या मिरचीने ना खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली आणि थोडीशी एक अर्धा चमचा हळद टाकली आणि अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर टाकली, कारण मिरची खूप तिखट आहे ती, त्याच्यामुळे मी लाल मिरची पावडर थोडीच टाकलं आणि त्याच्यामध्ये टाकली मी थोडीशी कोथिंबीर. आणि आता हे मिश्रण आहे ना, आता मी थोडं थोडं पाणी टाकून याला मिक्स करून घेणार आहे. जेव्हा हे मिश्रण आपण करतोय ना तेव्हा हे जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं, असं मीडियम मध्यमच करायचं. असं मिक्स करून घ्यायचं त्याला, थोडं थोडं पाणी टाकून, आपल्याला एकदमच पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला जसं पाहिजे तसं मिश्रण त्याचं बनवून घ्यायचं. हे बघा, मी आता त्याचं असं मिश्रण बनवून घेतलं आहे. आता एक मी ताट घेतलं आणि त्या ताटाला मी लावणार आहे तेल. असं तेल लावून घ्यायचं त्याला, कारण की तेल लावल्यामुळं काय होतं, आपल्याला याच्या वड्या बनवायच्या आहे तर ते खाली चिपकत नाही आहे, नाहीतर मग ताटालाच खाली चिटकून बसतं आहे. हे बघा, अशा प्रकारे असं इतकं घट्ट झालं पाहिजे हे, म्हणजे लय घट्ट पण नाही आहे आणि लय पातळ पण नाही आहे, कारण मी याला काय करते हातानंच पसरते, कारण ते चमच्यानं पण पसरलं जाणार नाही आहे, त्याच्यामुळं मी हातानंच याला पसरून घेते असं ताटामध्ये. असं एकदम व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. बेसन कमीच घालायचं याला आणि पानं जास्त घालायचे, म्हणजे चवीला पण छान कुरकुरीत होतात त्या. मी हे बघा पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी स्टँड ठेवलं आणि पण आता हे ताट याच्यामध्ये बसत नाही आहे, तर त्याच्यामुळे मी काय करते आता हे स्टँड आहे ना तर हे काढून घेते याच्यामधनं.
आणि त्याच्यामध्ये ठेवली बघा मी अशी चाळण ठेवली आणि मग त्याच्यावरती हे ताट ठेवलं. आणि आता वरतून याला झाकण ठेवायचं. आणि आता हे ना तर जवळपास 15 ते 20 मिनटं, 20 मिनटं याला असंच वाफ येऊ द्यायची त्याची चांगली. हे बघा अशी त्याच्यामध्ये एक काडी अशी टाकून बघते मी आणि त्याला चिपकतं का, त्याला अजिबात चिपकत नाही आहे ते, कारण की मग आता आपलं हे व्यवस्थित उकडलं गेलं आहे त्याच्यामुळं ते चिपकत नाही आहे. हे बघा मी काढून घेतलं आहे आता पातेल्यामधून मी ताट काढलं आणि बघा आता चाकूच्या साहाय्यानं असे त्याचे कट करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा ते एकदम व्यवस्थित शिजल्या गेल्यामुळे ना चाकूला पण चिपकत नाही आहे आणि एकदम व्यवस्थित त्याच्या वड्या कापल्या चालल्या आहेत. बघायचं मध्ये मध्ये त्याला उकडलं का, काडीला जर का चिपकलं तर मग आपलं नाही उकडलं, काडीला अजिबात नाही जर चिपकलं तर समजायचं का आता व्यवस्थित उकडलं गेलं आहे. मी अशा याच्या चौकोनामध्ये अशा वड्या कट केल्या आहे आणि असं साईडनं पण त्याला व्यवस्थित असं काढून घ्यायचं. आता ह्या वड्या आपण काढून घेऊया. हे बघा किती छान म्हणजे वडी अशी एकदम व्यवस्थित निघली आणि खाली का ताटाला पण चिपकत नाही आहे. आता त्या वड्या आहे ना आपल्याला तळून घ्यायच्या, त्याच्यामुळे मी गॅसवरती ठेवली कढई आणि कढईमध्ये टाकते तेल. आता तेल तापायला ठेवलं तोपर्यंत ताटातल्या सगळ्या वड्या मी काढून घेतल्या आणि आता तेलामध्ये सोडते. व्यवस्थित तळून घ्यायच्या त्या, म्हणजे तळायला पण त्याला जास्त वेळ नाही लागत हे, कारण की त्या उकडलेल्या असल्यामुळं तळायला त्याला वेळ लागत नाही. असा ब्राऊन कलर होईपर्यंत तळू द्यायच्या. आणि ह्या वड्या आहे ना म्हणजे अशा कोरड्या खायला पण छान लागतात. आणि पण मी त्याची अशी काळ्या मसाल्यामध्ये रस्साभाजी केली आहे आणि मी त्याच्यामध्ये पण टाकणार आहे आणि अशा कोरड्या पण ठेवणार आहे. हे बघा अशा मी तळून घेतल्या आहे ह्या वड्या. अशा तळल्यानंतर एकदम अशा कुरकुरीत होत्या. हे बघा अशा एकदम व्यवस्थित वड्या झाल्या आहेत माझ्या आणि कुरकुरीत झाल्या आहे. आता मला शिवायचं आहे ब्लाऊज. आता स्वयंपाक माझा आवरला आहे आणि ब्लाऊज शिवायला घेतलं आहे मी, कारण की मला हा ब्लाऊज जो आहे ना हा ब्लाऊज मला अर्जंट द्यायचा होता आणि तो मी कालच शिवायला पाहिजे होता, पण माझ्याकडनं तो शिवून झाला नाही. मी म्हटलं आज शिवण, पण मी आज वड्या करायचं ठरवलं, त्याच्यामुळं माझा स्वयंपाकमध्ये त्याच्यातच जास्त वेळ गेला, त्याच्यामुळं मग माझं हे ब्लाऊज शिवायचं राहिलं. मी आता हे ब्लाऊज शिवायला घेते. म्हणजे ब्लाऊज साधाच आहे, साधा आणि बिना अस्तरचाच ब्लाऊज आहे हा.
त्याच्यामुळे मी असे स्टेप बाय स्टेप शिवते. हे बघा, मी अगोदर काय केलं, गळ्याच्या पायपिंगच्या ज्या पट्ट्या आहे ना त्या मी जॉईंट करून घेतल्या. नंतर ही आपली कमरेची खाली आपल्याला पट्टी जी लावायची आहे ना मागच्या साईडना, ती पट्टी पण मी अशी शिवून घेतली आहे. आणि आता हा पाठीवरचे टक्स मारून घ्यायचे. जर का तुम्ही असा स्टेप बाय स्टेप ब्लाऊज जर शिवला ना तर खूप कमी वेळेमध्ये हा ब्लाऊज शिवून होतो, जास्त वेळ लागत नाही आहे त्याला शिवायला. आणि बिना अस्तरचा ब्लाऊज आहे हा, बिना अस्तरचा ब्लाऊज शिवायला मला तर अर्धा तास लागतो. अर्ध्या तासामध्ये हा ब्लाऊज माझा शिवून होतो. हे बघा, आणि मागचा भाग आपला जोडून झाला आहे. आता बाहीला आहे ना, तर बाहीला कपडा कमी पडला होता, त्याच्यामुळे मी अशी बाहीला अशी जॉईंट लावणार आहे. आणि ब्लाऊज पीसमध्ये ना जर 34 साईजचा जर ब्लाऊज असेल तर तिथपर्यंत ते मापामध्ये बसून जातं बाहीचं, पण 36चा 38चा असा जर ब्लाऊज असला तर त्याला जॉईंटच लावावं लागते. त्याच्यामुळे मी असं त्याला जॉईंट केलं. आणि मी ब्लाऊज कट करताना आहे ना बाहीचा आकार पण कट करून घेत नाही, कारण मी तसंच हे ठेवते. मग नंतर आपलं माप घेऊन बाहीला आकार द्यायचा. असं ही पद्धत मला सोपी वाटते, कारण आपण आकार दिला ना शिवण्यामध्ये कमी जास्त होऊन जातं ते. त्याच्यामुळं कट करताना थोडंसं एक्स्ट्रा कट करायचं आणि मग नंतर त्याला आकार द्यायचा. आणि जेव्हा कस्टमरचं ब्लाऊज शिवायला आलं ना तर ब्लाऊज शिवायला आल्यानंतरच मी काय करते, आल्यावर ब्लाऊज अगोदर कट करून ठेवते. नंतर काय होतं मग आपल्याला शिवायला वेळ लागत नाही. शिवायचं जर असलं तर मग पटकन आपल्याला शिवता येतं. अगोदर कट करून ठेवल्यामुळं कट करण्यामध्ये पण मग आपला वेळ जातो. मग जेव्हा वेळ भेटेन तेव्हा मी काय करते, ब्लाऊज कट करून ठेवते. एकदा कट करायला बसल्यानंतर सगळे ब्लाऊज एकदाच कट करून ठेवते. जेवढे शिवायला माझ्याकडे आलेले असतील तेवढे ब्लाऊज मी कट करून ठेवते. आणि मग ज्याला पाहिजे त्याला मग असं पटकन आपल्याला लगेच शिवून देता येतं. नाहीतर मग कट करून शिवायचं म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये पण आपला खूप वेळ जातो. तर मग मी तसं करत नाही. आणि कधी पण कस्टमरचे ब्लाऊज शिवायला आल्यानंतर आहे ना त्यांचं ब्लाऊजचा गळा जो आहे ना तर मी कधीच कट करत नाही तो गळा, कारण सगळं माप टाकायचं आणि मी मार्क करून ठेवायचं आणि ब्लाऊजचा गळा कट करायचा नाही. जेव्हा तुम्ही शिवायला घेता तेव्हाच ब्लाऊज कट करायचा, ब्लाऊजचा गळा कट करायचा. कारण काय होतं, काही कस्टमर काय करतात, आपल्याला येऊन सांगतात की असा गळा शिवायचा आहे आणि नंतर घरी गेल्यानंतर त्यांचा विचार बदलतो आणि मग नंतर परत आपल्याला सांगतात की असा नका, मला असा गळा पाहिजे, असा गळा शिवा म्हणून. मग तेव्हा खूप आपल्याला पण प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं काय करायचं, शिवायला जेव्हा तुम्ही ब्लाऊज घेता तेव्हाच ब्लाऊजचा गळा कट करायचा, अगोदर कट करून ठेवायचा नाही. नाहीतर आपल्याला जर का माहिती असलं की हाच गळा डिझाईन वगैरे नाही टाकत आहे, त्या असाच गळा गोलच शिवत आहे, तर मग तेव्हा आपण कट केला तरी काही हरकत नाही, तेव्हा कट करून घ्यायचा.
हे बघा, मी असे आय करते हे तर मी मशीनवरच आय करते. म्हणजे मला तरी मशीनवरचेच आय मला सोपे वाटते, हातानं नाही करत. पण काही कस्टमरचं कसं असतं तर त्यांना हातानं केलेलेच आय आवडतात. त्याच्यामुळं मग तसे कस्टमर आल्यानंतर त्यांचे आय आपल्याला हातानं पण करावं लागते. कधी हातानं पण करते, पण मी शक्यतो असे मशीनवरच आय करते. पण ज्यांनी सांगितलं आहे ना त्यांचीच मी हातानं करते. हे असं ब्लाऊज शिवताना असे स्टेप बाय स्टेप शिवलं ना तर म्हणजे वेळ पण लागत नाही, कमी वेळेमध्येच ब्लाऊज आपला शिवून होतो. मी अशी स्टेप बाय स्टेपच शिवते. अगोदर एका साईडचा भाग पूर्ण जोडून घ्यायचा, मग नंतर दुसऱ्या साईडचा भाग जोडून घ्यायचा. त्याच्यामुळं काय होतं म्हणजे कमी वेळेमध्ये पण ब्लाऊज होऊन जातो आपला. म्हणजे हा ब्लाऊज पण एवढा काही म्हणजे हे नाही आहे, साधाच ब्लाऊज आहे, पण त्यांच्या साडीवरती मॅच होतो आहे तो. त्यांना कुठल्या तरी पूजेला घालायचा आहे ती साडी, त्याच्यामुळं त्यांना अर्जंट पाहिजे होता. आता मग त्यांचा मला सकाळी फोन आला की ताई माझा ब्लाऊज झाला का, तर माझ्याकडून काही शिवून झाला नव्हता. मग मी त्यांना बोलले की मी देते म्हटलं तुम्हाला, अर्ध्या पाऊण तासामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज शिवून देते. म्हणून माझे बाकीचे सगळे कामं तसेच राहिले, फक्त स्वयंपाक आवरला आणि स्वयंपाक आवरून मी बसले मशीनवरती. मला अगोदर हा ब्लाऊज शिवून देऊया. जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवताना तेव्हा हे हुकपट्टी आणि आयपट्टी अशी एकावर एक ठेवूनच कट करायचं त्याला, म्हणजे लहान मोठा आकार होतोच त्याचा. हुकपट्टी आणि आयपट्टी लहान मोठी होतीच, त्याच्यामुळं व्यवस्थित ती एकावर एक ठेवून कट करून घ्यायची, दोन्ही एकाच मापामध्ये व्यवस्थित कट करायच्या. नाहीतर काय होतं ब्लाऊज शिवल्यानंतर आहे ना बऱ्याच जणाला तसा प्रॉब्लेम येतो, कारण हुकपट्टी आणि आयपट्टी ना लहान मोठी होती, तशी लहान मोठी नाही झाली पाहिजे. आता पायपिंग करून घ्यायची, कारण मी बाही जोडायच्या अगोदरच अशी पायपिंग करून घेते. आणि माझी ही पायपिंग करण्याची जी पद्धत आहे ना ही पण म्हणजे मला सोपी वाटते आहे आणि पायपिंग पण व्यवस्थित होती आहे ना. अगोदर तसं मी फोल्ड करत नाही, नंतर हे असा कपडामध्ये टाकत त्याला फोल्ड करत जाते. कारण काय होतं मला म्हणजे अशी ही पद्धत मला सोपी वाटते, म्हणून मी अशा प्रकारेच पायपिंग करते. पायपिंग करताना अशी जर तुम्ही पायपिंग केली तर काय होतं म्हणजे आपली पायपिंग एकसारखी आणि व्यवस्थित पायपिंग येते. म्हणजे असं बऱ्याच वेळेस काय होतं आहे लहान मोठी पायपिंग येते किंवा पायपिंग उलाटल्या जाते, तर तशी पलटी पण व्हायला नाही पाहिजे. आणि ही अशी प्रकारे जर तुम्ही केली जर ना पायपिंग तर ही एकदम सोपी जाते, कारण काहीच नाही अवघड. आता नुसतं फक्त काय करायचं आहे, तो कपडा थोडा थोडा मध्ये टाकायचा आहे आणि आपल्याला पायपिंगची जेवढी जाडी पाहिजे त्या प्रकारे मध्ये तुम्ही कपडा मध्ये मध्ये टाकत अशी याच्यावरतून अशी पायपिंग करायची आहे. आणि बरोबर त्याच्यामध्ये खाचामध्येच टीप आली पाहिजे.
आणि पायपिंग पण अशाने व्यवस्थित येते आणि एकसारखी येते, म्हणजे लहान मोठी कुठं पायपिंग होत नाही. आणि आपली जी पायपिंग असते ना, बऱ्याच वेळेस काय होतं, पायपिंग पलाटल्या जाते, तर ती पायपिंग पण तशी पलाटल्या जात नाही तुम्ही जर का अशी पायपिंग केली तर. मी पायपिंगचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, जर तुम्हाला मी सांगताना जर कळालं नसेल तर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे पायपिंग कशी बनवायची ते, तर तुम्ही तो जाऊन बघू शकता. आणि जेव्हा आपण फिटिंग करतो ना, तर फिटिंग करताना पण काय करायचं, व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, लगेच बाही जोडायला नाही घ्यायची. व्यवस्थित कपडा कुठं खालीवर होतो आहे का, व्यवस्थित त्याचं माप आहे का, मुंड्याचा आकार तो एकदम व्यवस्थित आहे का, कुठं एक्स्ट्रा जर कपडा असेल तर मग तो कपडा आपल्याला कट करून घ्यायचा. त्याच्यामुळे मी काय करते, ब्लाऊजचं जेव्हा मी माप घेते ना, फिटिंगचं जेव्हा मी माप टाकते तर तेव्हा मी काय करते, त्याच्यामध्ये 1.5 इंच नाही एक्स्ट्रा घेते, मार्जिनसाठी मी 2 इंच एक्स्ट्रा घेते. 2 इंच कशामुळं की आपण जेव्हा आता एक कपडा आहे ना खालीवर झाला तर आपल्याला कट करण्यात जातो, तेव्हा ना आपण जर कट केला आणि कमीच जर घेतलेला असला तर आपल्याला कमी पडतो तो कपडा. त्याच्यामुळं काय करायचं, 2 इंच घ्यायचा. 2 इंच घेतल्यानंतर थोडा कमी जास्त जरी झाला तर मग ते आपल्याला ॲडजस्ट करता येतं. आणि मी पायपिंग वगैरे झाल्यानंतरच वरतून मग बाही जोडून घेते. बाही जोडण्याची पण माझी अशी पद्धत आहे, अर्धी बाही मी अशी जोडते आणि अर्धी बाही नंतर पलटी करून अर्धी बाही जोडते. आता फिटिंग करायची तर मी फिटिंगचं माप त्याच्यावरती टाकून घेतलं आणि अशी एक लाईनीमध्ये अशी सरळ फिटिंग आली पाहिजे, म्हणजे या ब्लाऊज आहे ना व्यवस्थित बसतो, कुठंच हा ब्लाऊज हे होत नाही, व्यवस्थित बसतो. असा मी आता हे ब्लाऊज माझा रेडी झाला आहे. अशा प्रकारे मी हा ब्लाऊज शिवते आणि हा ब्लाऊज माझा शिवून झाला आहे. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटद्वारे कळवा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का ते पण मला सांगा. आणि चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, माझा हा ब्लाऊज पूर्ण शिवून झाला आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कळवा. Thank you, धन्यवाद.